गाईज, कसे आहात? होप सो मजेत असाल. मी संजीवनी तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. आणि कालचा आपला रक्षाबंधनचा ब्लॉग होता, त्याचबरोबर आज आहे रक्षाबंधनचा सेकंड डे. आणि आज आमच्याकडे आलेल्या आहेत आत्या.
पाहुणे.
सो आत्या आल्यात, या आहेत माझ्या मिस्टरांच्या आत्या, म्हणजे माझ्या आत्या सासूबाई आहेत. आणि आहोंना राखी बांधायला आल्यात.
आत्या सासूबाई.
तर येताना काय काय आणले ते मी तुम्हाला सांगते. आणि इकडे आहेत बाई बसल्यात, इकडं पिलूची चालली गंमत जम्मत. तर आता मी तुम्हाला ओळख करून देते आणि हे इकडे ठेवूया. तर या आहेत आत्या आमच्या. आत्या हाय करा.
टाटा.
तर हे बघा, आत्यांनी येताना बघा एवढी पिशवी आणली आहे. आता ह्याच्यात काय काय आहे दाखवा, दाखवा आत्या आम्हाला काय काय आणलं,
दाखवा.
काय अगं?
दाखवा तर काय काय आणलंय. आता हे आमचं जुनं खोड आहे, म्हणजे आमच्या काय बोलतात आमच्या घरातला सगळ्यात जुना माणूस आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या ह्या आत्याबाई. हा, तर आता पहिली निघली ती साडी, मी आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. साडी कुणाला आणली?
साडी ही भावजाईला आणली.
अरे बापरे, आता ही साडी आणली आईंसाठी. हे बघा किती छान साडी आणली आहे. तर ही आता आईंसाठी आणली. धरा आई. हा आत्या देऊ दे. हा हा, अरे बापरे, तुम्हीच द्या.
तुम्ही द्या, तुम्ही द्या.
हा. नेस.
हा, म्हणजे आता ही साडी आईंना आणली आणि बघा किती छान आहे. आई साडी छान आहे का?
हो, छान आहे.
आवडली का?
हो.
आणि आता ह्याच्यात काय काय आहे बघा. आता हे सगळं
काय बाई, येडी आहे का काय काय?
ड्रेस द्या.
<laughs> आता हे ड्रेस आणलेत आणि हे ड्रेस आणलेत माझ्यासाठी. हे बघा, हा एक ड्रेस, ही पॅन्ट आहे त्याची, ही ओढणी आणि हा कुर्ता.
आणि ही ओढणी आहे. द्या तिला.
<laughs> आता हे आणलंय मला भाच्या सुनेसाठी आणलंय त्यांनी. हे बघा किती छान ड्रेस आहे, खूपच छान. आणि म्हणजे हे दाखवायचं कारण हे असं की किती जरी जुने माणसं झाली ना तरी त्यांच्यामध्ये प्रेम, जिव्हाळा, आपुलकी ही असतेच. आता भाचे सुनेसाठी किंवा भाऊजाईसाठी स्पेशली या वयामध्ये कुणी करत नाही, तर हे आपल्या मायेनी करतात. आणि आम्ही पण मायेनी म्हणजे नाही का, आमचं पण आता घरामध्ये कसं सगळ्यात जुना माणूस आहे, हे आवडीने आम्हाला करतं तर ते आम्हाला पण आवडतं. येताना पिल्लूसाठी बघा स्पेशली फरसाण.
फरसाण.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय दाखवते, खारी आहे, फरसाण, हे सगळं खाऊ दरवेळेस येताना खाऊ आणणं म्हणजे कसं असतं ना, ही एक माया असती आणि त्या लावतात तर आम्हाला पण खूप छान वाटतं जी.
खारी.
आणि इकडे बघा एकच नाही तर त्यांनी अजून दोन कुर्ते आणि लेगिन, ओढण्या, हे बघा. आणि पिल्लू नाही, ती पिल्लू मोठी झाली आहे ती, ठीक आहे, पण नाही का.
मला लेकी, मला लेकी.
आणि इथं दाखवते मी बांगड्या, हां, ती मोठी झाली आता.
हे बघा, हे बघा,
इथं या अशा बांगड्याचे 2 सेट आणलेत पिल्लूसाठी आणि पिल्लूला तर नेहमीच आणतात, पण आज स्पेशली त्यांनी आमच्यासाठी आणलं आहे. रक्षाबंधन आमचीच झालेली आहे. तर thank you आत्या आम्हाला आणल्याबद्दल. आणि याचा मुद्दा हा आहे की म्हणजे कसं होतं ना, असं जास्त या आता या आमच्यातल्या जुन्या सगळ्यात जुन्या व्यक्ती आहे, पण तेवढीच माया जिव्हाळा असतो. म्हणजे हे दाखवायचं कारण हेच आहे. तर हा छोटाच व्लॉग झाला, पण खरंच आता रक्षाबंधन करणार आहेत, आता हो येतील आणि त्यांना मग राखीचा मग पुढे प्रोग्राम चालू होईल. तर प्लीज व्लॉग बघा कंटिन्यू. कसं वाटतंय आत्या?
छान वाटतंय.
<laughs> तर चला व्लॉग कंटिन्यू बघा. जी झाली आहे तब्येत खराब आणि हा कान, दाढ आणि हे साईडचं डोकं असं मायग्रेनसारखं दुखतंय. तर मला जावं लागणार आहे पुन्हा आज कानाच्या डॉक्टरांना दाखवायला. नाही या बाहेरचं खाऊन खूप त्रास होतोय. एक तर सध्या वातावरण चांगलं नाही आहे आणि हिला वेफर्स वगैरे असं खायचं आहे. तर मग आता हे पूर्ण पॅक झालं होतं म्हणून मी झोपले होते आणि तेवढ्यात ही ओरडत आली, आत्या आल्या आत्या आल्या. मला वाटलं की नाही का आवाज येतोय, म्हणलं खरंच आल्यात का बघा, तर खरंच आल्या होत्या. आणि आता बघू हे येणार आहेत 7पर्यंत. मग त्याच्यानंतर मग आम्ही रक्षाबंधन करू आणि मग स्वयंपाकाचं आता बघू काय पनीरची भाजी वगैरे करूयात. मग
कुंकू जरा ओलं करायचं होतं. तुला चालत
तुम्ही चारा दोघांनी आजीला. असं बोलतात का सोन्या?
मी नाही घेणार.
असं काही नाही घे. हा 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 नाही घ्यायचं, गिफ्ट येते.
नाही नाही, काय जरूर नाही मला.
हा हा नाही नाही असं काही नाही, असं काही नाही.
नाही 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 नाही
रक्षाबंधनचं गिफ्ट असं द्या हो, तुम्ही द्यायचं मग ते घेणार.
नाही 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 नाही.
भाचा देतोय ना. नाही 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 घ्या आणि बघा आवडली का. आपल्याला आठवण राहती.
मला पण आवडली.
आवडली?
घालते का ती?
घाला तुम्ही.
मला नाही कळत त्याच्यातलं, पण म्हणलं
हा, चांगली.
आवडली का?
हो.
आलाय आणि आता आदेशला राखी बांधणार आहे. आत्यांची बघितलीच तुम्ही राखी बांधून आणि आता आपण आदेशला राखी बांधूया. आदेश हाय कर. ए राहू दे, नाही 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 नाही. सो गाईज, आजचा व्लॉग मस्त झाला आणि कसा वाटला नक्की कमेंट करा.
एकदम शांत.
आज आले होते आमच्याकडे आत्या आणि आज आम्ही मस्त आता रात्रभर बघूयात गप्पा, जेवढा मारता येईल तेवढा मारू. थांबल्यात ते आता. सो तुला कसं वाटतंय आत्या आल्या, तुला कसं वाटतंय आजी आली तर?
<laughs> तिथं झोपायचं.
हां, आता तिचं एकच चाललंय. इतक्या वेळ त्यांना थांबवायचं चाललं होतं, आता ते थांबल्यात, आता इथंच झोपायचं, इथंच झोपायचं चाललंय. सो चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
आणि कमेंट करायला विसरू नका.
चला पुन्हा भेटू, विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
नंतर bye Bye.